युट्यूबला टाक.
आम्ही चाललोय बाहेर सगळे फ्रेंड लोक. चला, हे बघा, गाडी बुकिंग केलेली आहे. आम्ही चाललोय आता बाहेर सगळेजण.
निघाले.
हम्म.
खाली उभा रू खाली पाठवा.
जरा नीट उभं राहा.
हाय, आम्ही अक्कलकोटमध्ये आलो वैशाली सोबत फिरायला.
हम्म.
इकडे बघा.
Anubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu. घ्या ताट. त्याप्रमाणे आपल्या संपूर्ण आयुष्याचं देखील असंच आहे. आपलं संपूर्ण जीवन हे अनित्य आहे. जर आपण जीवनामध्ये कुशल कर्म केला तर आपला हा धागा आयुष्याचा कधीच तुटणार नाही. आणि जर आपण आयुष्यामध्ये आपल्या अकुशल वागलो तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख आणि अकुशल भावनेमुळं जे काही कुशल अकुशल असतं, या दोन भावना आपल्या या शरीरामध्ये, मनामध्ये येत असतात. म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांचा धम्म आचरणात आणून आपलं जीवन सुखमय करायचं आहे. Manussā ca maṅgalāni acintayuṃ, ākaṅkhamānā sotthānaṃ brūhi maṅgalamuttamaṃ. Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyānaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. Phuṭṭhassa lokadhammehi cittaṃ yassa na kampati, asokaṃ virajaṃ khemaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. शेवटची गाथा राहिलेली आहे. पहिल्या साधूला उपासिका वंदना, उपासक राकेश यांच्या गळ्यामध्ये वरमाला अर्पण करतील. दुसऱ्या साधूला उपासक राकेश, उपासिका वंदना यांच्या गळ्यामध्ये वरमाला अर्पण करतील. तिसऱ्या साधूला आपण आपल्या हातातील पुष्प यांच्यावरती पुष्पवृष्टी करणार आहोत. प्रथमतः फक्त आई वडील या ठिकाणी त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करतील. लगेच हे दोघे शेवटपर्यंत आपल्यामध्ये खाली येतील, त्यावेळेस आपल्या हातातील पुष्प आपण यांच्यावरती उभे राहून टाकायचं आहे. कारण आपण जे काही पुष्प यांच्यावरती आशीर्वादच्या रूपाने टाकण्यासाठी आलेले आहात, हे पुष्प या ठिकाणी येणार नाहीत. यासाठी हे दोघे लगेच हातात हात घालून खाली आपल्यामध्ये शेवटपर्यंत येणार आहेत. त्यावेळेस उभे राहून आपण यांच्यावरती टाळ्यांच्या गजरात त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करायची आहे. दुसरे एक सांगायचं म्हणजे, हा बौद्ध पद्धतीनं या ठिकाणी मंगलपरिणय सोहळा संपन्न होत आहे. बाबासाहेबांनी आपल्याला अशोकचक्र असलेलं मंगळसूत्र आपल्या प्रिय पत्नीच्या गळ्यामध्ये घालायला सांगितलेलं आहे. म्हणून आपण आपल्या मंगलपरिणयामध्ये अशोक चक्राचं मंगळसूत्र असल्याशिवाय आपण या ठिकाणी घालत नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या प्रिय पत्नीच्या गळ्यामध्ये अशोक चक्र घालून, तू माझी गुलाम नाही तर तू माझी बरोबरीची सहचारणी आहे, असं म्हणून आपण आपल्या प्रिय पत्नीच्या गळ्यामध्ये अशोक चक्र घालावं आणि बाबासाहेबांची जे काही बौद्ध धर्माची संस्कृती आहे, ही संस्कृती आपल्या सर्व जगताला दाखवून द्यायचं आहे.
Katvāna sabbattaṃ aparājitā sabbattha sotthiṃ gacchanti taṃ tesaṃ maṅgalamuttamaṃ. Sādhu. फोटोकडे पहा. तिसऱ्या साधूला फक्त स्टेजवरचे आई वडीलच फुलं टाकतील. हे लगेच दोघे आपल्यामध्ये खाली येणार आहेत, त्यावेळेस आपण त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करायची आहे. फोटोग्राफरला विनंती आहे, आपण नंतर घ्यायचे आहेत फोटो. लोक ताटकळलेले आहेत. साधू. हां, हातात हात घाला, हातात हात घाला आणि खाली जावा, खाली जावा इकडं आणि टाका. साधू. खालचे टाकू नका. ते दोघेही खाली येत आहेत. आपल्या हातातील पुष्प यांच्यावरती आपण टाकायचे आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय सुंदर अशा रम्य सायंकाळी आपल्या सर्वांच्या मंगलमय उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. शेवटची धम्मपालन गाथा घेऊन आजचा हा मंगल प्रवेश सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
अगं चमकायलेलं आहे. जाऊ दे. माया चमकायलेलं आहे.
माया, मंगेश, तुम्ही जावा पटकन. दोघं जावा.
चमकायले ग सुवर्णा.
ह्याच्यात फोटो घेतात का? माया, माया, चला.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय.